निलेश घायवळ प्रकरणानं आधीच शहरात तापमान वाढवलं होतं, पण आता या वादात एक नवं वळण आलंय. शिंदे गटाचे रवींद्र धंगेकर यांनी आता थेट भाजपचे खासदार आणि मंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळ यांच्यावर निशाणा साधलाय. तेरी भी चूप आणि मेरी भी चूप असं वक्तव्य करत त्यांनी पुण्यातील राजकीय मौनावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नेमकं काय म्हणाले धंगेकर आणि या वक्तव्यामागचा अर्थ काय, चला पाहूया सविस्तर. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणामुळे राजकीय वादळ उठलंय. या प्रकरणात राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम, भाजप नेते चंद्रकांत पाटील आणि आता खासदार मुरलीधर मोहोळ यांचीही नावं चर्चेत येत आहेत. शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी गेल्या काही दिवसात भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली होती. मात्र आता त्यांनी आपले बाण थेट पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याकडे वळवलेत. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर धंगेकर म्हणाले, कोथरूडमधल्या गुन्हेगारीकडे खासदार मुरलीधर मोहोळ दुर्लक्ष करतायत का? आजचं राजकारण इतकं खाली गेलंय की तेरी भी चूप आणि मेरी भी चूप असं चाललंय. खासदारांना सगळं दिसतंय पण बोलायचं कुणी नाही. पुणेकरांनी त्यांना निवडून दिलंय पण पुढच्या वेळी त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. धंगेकरांच्या या विधानामुळे आता शहरात चर्चा सुरू झाली आहे. धंगेकर अप्रत्यक्षपणे मुरलीधर मोहोळ यांनाही गुन्हेगारीला पाठिंबा देतायत का असा प्रश्न उपस्थित करतायत. इतक्यावरच न थांबता धंगेकर पुढे म्हणाले की पुण्याच्या वाढत्या गुन्हेगारीवर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आधीच बोलले. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी जर कोथरूडकडे एकदा तिरकी नजर टाकली तर सर्व काही व्यवस्थित होईल. मी स्वतः मुख्यमंत्र्यांना याबाबत सविस्तर माहिती देणार आहे. धंगेकर म्हणतात, मुख्यमंत्र्यांकडे महाराष्ट्रातील सर्व गुन्ह्यांची माहिती आहे. ते फक्त कोथरूडकडे थोडीशी नजर टाकतील तर निलेश घायवळ सारखा गुंड पुण्यात कुठेही दिसणार नाही. त्याचबरोबर धंगेकरांनी आणखी एक गंभीर आरोप केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार निलेश घायवळनं कागदपत्रांमध्ये छेडछाड करून पासपोर्ट मिळवला आणि त्या पासपोर्टच्या आधारे तो परदेशात पळून गेला. म्हणूनच हा पासपोर्ट मिळवताना ज्या अधिकाऱ्यांनी घायवळला मदत केली त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी महासंचालकांना पत्राद्वारे केली आहे. एकीकडे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या परवान्याच्या निर्णयावरून निर्माण झालेला वाद अजून थंड झालेला नाही आणि दुसरीकडे धंगेकरांनी मोहोळांवर थेट निशाणा साधल्याने पुन्हा हा मुद्दा भाजप विरुद्ध शिंदे गट अशा नव्या राजकीय टप्प्यात प्रवेश करतोय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही वक्तव्य केवळ आरोप नाही तर शहरातील नेतृत्वावर लोकांचा विश्वास किती टिकतोय याची ही कसोटी ठरणार आहे. निलेश घायवळ प्रकरणामुळे पुण्याचं राजकारण अक्षरशः पेटलंय. एकीकडे सत्ताधारी नेत्यांवर गंभीर आरोप होत आहेत तर दुसरीकडे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे सर्वांची नजर लागली आहे. पुढे या वादाचं रूपांतर कसं होतं हे पाहणं आता सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीवर तुमचं मत काय? धंगेकरांचा हा आरोप योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.